नमस्कार, मी कुंता कुऱ्हाडकर. Parbhani लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. जोडप्याने railway स्थानकातून पाच महिन्याच्या मुलाला पळवले. मुंबई मॅरेथॉन विजेती ज्योती गवतेचे परभणीत जंगी स्वागत. चौथ्या दिवशीही samsher khanच्या पित्याचे उपोषण सुरूच. परभणीत भव्य बहुजन क्रांती मोर्चा. शहर स्वच्छता अभियानात परभणीकरांनी सहभाग घ्यावा, manpa आयुक्त राहुल रेखावार यांचे आवाहन. परभणी railway स्थानकावरील ही घटना. झोपलेल्या प्रवाशांवर पाळत ठेवून रात्री जोडप्याने अलगद पाच महिन्याच्या मुलाला पळवले. हा सर्व गंभीर प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे, मात्र अद्याप बाळ बेपत्ता आहे. चौदा जानेवारी वेळ रात्री तीन वाजताची. आदिलाबादचे राजू गीते हे नाशिकला जाण्यासाठी परभणी railway स्थानकावर थांबले होते. आपली पत्नी, पाच महिन्याचा मुलगा निकेश आणि ते झोपले असताना त्यांच्यावर पाळत ठेवून एक महिला व एका पुरुषाने रात्री तीन वाजता सर्वजण झोपल्याचे पाहून पाच महिन्याच्या निकेशला अलगद उचलून पोबारा केलाय. सकाळी उठल्यावर गीतेंना हा प्रकार समजला. त्यावेळी त्यांनी railway पोलिसांना तक्रार दिली. यावेळी स्थानकातील सीसीटीव्हीत हा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान railway पोलिसांनी या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेऊन दोन पथकही तपासणीसाठी रवाना केली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मुंबई मॅरेथॉनमध्ये दुसऱ्यांदा जिंकणारी परभणीची ज्योती गवते हिचे परभणीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी विविध क्रीडा संघटनांसह परभणीकरांनी तिचा सत्कार केला. दरवर्षी मुंबईत आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅरेथॉन स्पर्धा होते. या स्पर्धेत जगभरातून स्पर्धक सहभागी होतात. यंदाच्या मॅरेथॉन स्पर्धेवर नाव कोरले ते परभणीच्या ज्योती गवते हिने. त्यामुळे ती मुंबईहून परभणीत दाखल झाल्यानंतर तिचा railway स्थानकावर जंगी स्वागत सोहळा पार पडला, जो जिल्हाभरातील अनेक क्रीडा संघटनांनी आयोजित केला होता.
दोन हजार अकरा नंतर आता फर्स्ट आलेले आहे आणि गेल्या वर्षी पण मला दोन हजार अकराला परभीकर परभणीकरांना सत्कार केला होता आणि यावर्षी पण सत्कार केला. मला खूप आनंद झालेला आहे आणि दिल्लीला जे कॉम्पिटिशन होणार आहे त्याला मी पार्टिसिपेट करून आणखीन याच्यापेक्षा चांगली टायमिंग देईन आणि परभणीकरांना आणखीन याच्यापेक्षा चांगला उत्साह देईन. वर्ल्ड चॅम्पियनशिपला सिलेक्शन होईन असं आशा आहे. आणि प्रशिक्षक हे माझे रवी रासकटला सर आहेत आणि आईवडील हे माझे खूप सपोर्ट करतात.
इतिहासामध्ये जे आजपर्यंत जे होत आले, मागच्या वर्षापासून मी पाहतोय प्रत्येक संघ आमचा राष्ट्रीय स्तरावर, राज्यस्तरीय सर्व जिंकत आहे. हे सर्व श्रेय जातं आमच्या शारीरिक शिक्षण संघटने संघटनेला जातं. शारीरिक शिक्षण संघटना जी मेहनत करते ती अतिशय चांगली मेहनत करते. फक्त आम्हाला राजाश्रय पाहिजे आणि पुढे भविष्यामध्ये चांगले खेळाडू घडतील या ठिकाणी याची मला आशा आहे. जे आज तुम्ही सर्व लोकांना आमचा सत्कार सन्मान केला याचा आम्ही सदैव ऋणी राहू. वर्ल्ड चॅम्पियनशिपची क्वालिफिकेशन आहे न नऊ म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये, फक्त तिला सहा मिनटं कमी क करायचे आहेत. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी राहावं, मी हीच स्वामी समर्थाला प्रार्थना करतो.
शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्यात कस्टडी दरम्यान मृत्यू झालेल्या samsher khan यांच्या परिवाराने या प्रकरणातील दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी उपोषण सुरू केले आहे. आज हे उपोषण पाच दिवसानंतरही सुरूच आहे. गाडीच्या प्रकरणात नानलपेठ पोलिसांनी samsher khan यास ताब्यात घेतले होते. पोलीस कस्टडी दरम्यान समशेरचा मृत्यू झाला होता. याच प्रकरणी पोलीस प्रशासनाने पोलीस निरीक्षक सय्यद रऊफ आणि दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. मात्र यातील दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी हे कुटुंब ठाम राहिल्याने पाचव्या दिवशीही त्यांचे उपोषण सुरूच आहे.
जब तक तीन सौ दो का गुना दाखिल नहीं होता इन पर, तब तक हम यहाँ से उठने वाले नहीं हैं। आमरण उपोषण के लिए बैठे हुए हैं. जब तक इन पर कोई कार्रवाई नहीं होती, जब तक हम यहाँ से उठने वाले नहीं।
लिखित में.
पच्चीस तारीख को इतवार के दिन नानलपेट पुलिस स्टेशन में ये जो वारदात हुई, उसका samsher khan का किसी एफ आई आर के अंदर, कोई पुलिस स्टेशन के अंदर एक सौ सात का गुना भी दाखिल नहीं है. उसको ग्यारह बजे बगैर इतला दिए पुलिस वालों ने अपना कार्नर से उठाए और इस कदर मारे कि वो जान बहक हो गया. उसके लिए, उसके इंसाफ के लिए हम लोग यहाँ पर उपोषण पर बैठे हैं. उसके बच्चे, उसके वालिद, उसका भाई और मैं उसका मामू, हम लोग यहाँ पे उपोषण पे बैठे हैं. और जैसा कि एस पी मैडम ने कहा था कि दो दिन के अंदर कार्रवाई होंगी, मगर आज बीस दिन होने के बावजूद भी किसी किस्म की कोई कार्रवाई होती हुई नज़र नहीं आ रही है. इसलिए हम लोग यहाँ पर उपोषण पर बैठे हैं. हमारी ये मांग है कि जो है इस गुनाह की एफ I R तीन सौ दो की शक्ल में दाखिल हो, आरोपियों को अरेस्ट किया जाए. जब तक हम लोगों को इंसाफ नहीं मिलता, हम लोग सब यहाँ ऐसे ही उपोषण करेंगे, चाहे हम भी जो है मर जाए, इसकी हमें परवाह नहीं है, मगर हमको इंसाफ चाहिए, इंसाफ चाहिए और इंसाफ चाहिए, किसी भी हाल में चाहिए. हम में से यहाँ पे हम अपनी जान दे देंगे, मगर यहाँ से हम हटेंगे नहीं जब तक हमको इंसाफ नहीं मिलता. और तमाम लोगों से मेरी अपील है कि इस दर्दमंदाना एहतजाज में हमारा साथ दें. और मैं तमाम जो है संगठनाओं का, तमाम पार्टियों का शुक्रगुजार हूँ कि वो लोग आगे बढ़ के आए और उन लोगों ने हमारा साथ दिया. और आगे भी मैं उम्मीद रखता हूँ कि ये लोग हमारा साथ जो है इंसाफ मिलने तक देंगे.
बहुजनांच्या विविध प्रश्नांवर आज शहरातील नूतन शाळेच्या मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चेत मोठ्या संख्येने बहुजन समाज सहभागी झाला होता.
बहुजनांच्या विविध चौतीस मागण्यांसाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मागच्या अनेक दिवसांपासून मोर्चाची जोरदार तयारी सुरू होती. आज दुपारी बारा वाजता हा मोर्चा शहरातील नूतन शाळेच्या मैदानापासून निघून जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आला. एकच पर्व बहुजन सर्व या घोषणेने शहर दणाणून गेले होते. देशभरात स्वच्छ भारत मिशन राबवलं जात आहे. त्याला आता आधुनिकतेची जोड मिळत असून शासनाचे स्वच्छाग्रही ॲप डाउनलोड करा आणि घर बसल्या परिसरातील घाणीची तक्रार करून स्वच्छता अभियानात परभणीकरांनी सहभाग घ्यावा असे आवाहन manpa आयुक्त राहुल रेखावार यांनी केले आहे. परभणी महानगरपालिकेकडून आज स्वच्छतेसंदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, ज्यात आयुक्त राहुल रेखावार, उपायुक्त आझीज कारचे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आयुक्त रेखावार यांनी शहर स्वच्छता अभियान हे स्वच्छाग्रही ॲपद्वारे राबवून शहरातील नागरिकांना स्वच्छतेबाबत जनजागृती करून या मोहिमेत सहभागी करून घ्यायचे असल्याचे सांगून प्रत्येकाने हे ॲप डाउनलोड करून महानगरपालिकेला मदत करावी असे आवाहन त्यांनी केले आहे.
या सगळ्या मोहिमेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे स्वच्छता ॲप, जे माझ्या माझी अशी खात्री आहे की आपल्यापैकी प्रत्येकाने ते डाउनलोड केलेलं असेल. छोटंसं ॲप आहे, चार एम बीचं, प्ले स्टोअरवरून फ्रीली अवेलेबल होतो. या तेवीसशे लोकांनी एकूण मिळून सहाशे साठ कंप्लेंट मागच्या जवळपास वीस ते पंचवीस दिवसांमध्ये आमच्याकडे पाठवल्या. या सहाशे साठ कंप्लेंट्सपैकी सहाशे सतरा कंप्लेंट आम्ही सॉल्व्ह केल्या.